ह्या पा, म्या किरवा धरलाय, किरव्याचा पिल्लू आहे पा. ह्या पा, कस काय किरव्याचा पिल्लू. दाता पग ना, हातात घेऊन पग. <laughs> शालेट त्याला आपण आहे ना मस्त असा निसर्ग वातावरणात सोडू. तर मित्रांनो, ह्या पहा, इकडं किरव्याचा दाव आहे आणि आपण याला ह्या दावामध्ये सोडून देणार आहे. मस्त असा जीवन पण जगू शकतो तो. तर पा, आपण दिला सोडून या दावात. तर नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आलो तळेच्या रानात फिरायला. ह्या पहा, ही पाऊल वाट आहे. ह्या पाऊल वाटाला मला पुढं जायचे, तर पार त्या डोंगराला जायचे. तर डोंगराला कशासाठी जायचे, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. तर चला, आपण पुढं काय काय कसं डोंगर आहेत ते आजच्या ब्लॉगला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर चला, आता डोंगर कसं काय आहे ते आणि आपल्याला त्या डोंगरापाशी जायची, तर डोंगरापाशी जाणार आहे आपण. तर पाहू शकता तुम्ही, भरपूर असा जंगल आहे. पहा किती दाट जंगल आहे. तर आता आपण खाली तळ्याक उतरणार आहे आणि तळ्याकून वर चांगणार आहे. तर तळा पण दाखवणार आहे आपल्या व्हिडिओला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका मित्रांनो. तर त्या पातीरच तळे, त्या तळ्यावर वरून जाणार आहे आम्ही. तर तळ्यावरून कसं काय तळे, तर तो पण आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला, खड्डा खणेले कपडे धुण्यासाठी. तर उन्हाळ्यात पण पाणी राहत असेल इकडं आणि इकडं नळी लावेले पाणी पिण्यासाठी. पहा, तर हे पहा, इथं अशी उभ्याड आहे इकडं आणि उभेड म्हणतात आमच्याकडं. मातीतून पाणी जिरून येणारा त्याला उभेड म्हणतात. आणि इकडं नळी लावली पाणी पिण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही. तर दत्ता आलाय वाटाणा रस्त्यानं गाडी घेऊन. तर माती रस्ते. तर चला. अरे इकडून लय भारी मजा आलो, मस्त वाट होते येड्या. मग चल, नाही भेटला ना त्या माणूस. चल आता जापा जाऊ डायरेक्ट. इकडून त्या खांडी वाटा आलो ना, एकच नंबर वार. गाडी नाही, पाऊल वाटे. हा, किती मस्त वाटत आहे ना. जुनी जापा अशीच राहायची ना. तर गावाचा पिकनिक असला आहे ना. तपा तिथं बदक आहे, बदकाचे पिला ते. तर तुम्हाला झूम करून दाखवतो. कुठं गेली?
उन्हामुळे समजत नाही.
उन्हामुळं बुडी मारली त्याने. उन्हामुळं समजत नाही. तर पण ना दोन पिला ते, दोन तीन त्या तिकडे आहे ते. तर या या पाण्यानं गावाचा पिकनिक असला आहे ना एवढ्या, है ना? पहा बरं किती दाट झाड आहे. तर आपल्याला त्या डोंगराला जायचे. चला अजून पुढं. कुठं?
पत्र्याचा या इथं.
ह्या इडे आहे का? हा हा का?
काय घनदाट जंगल आहे हा. वाघले असतील बुवा इकडं, बिबटे, पटेरी, हा असतील का? अवघड आहे बा. तर जाऊ चल आपण या.
वर आहे का?
अंगण चोपायचं काम चालू आहे काय?
आता भाता येतील.
हा, भाता येतील. भाता आली का तुमची? भाता आली कापायला?
कापाय आल्या पण पाणी.
हा, पावसा.
मी गावात जाऊन आलो, पण मग गावात नाही भेटले नाही का ते?
तो शेतात गेला, वावरात जाणार होता. येईल.
हा, गावात नाही भेटला आम्हाला.
तो नाही, वावरात गेला असेल भात पेराय.
वावरात काही जाऊन आलतो फार.
मग कुठे होता?
तर
इकडं पाऊस जाम राहत आहे ना?
पाऊस लय आलता मग.
लय लांब लांब जापा मग आणले तुम्ही इकडे आता, आहे ना?
इकडं लांब म्हणजे कशी सांबरा.
हा.
डुकरा ठीक नाही.
सांबरा भरपूर असतील ना बाबा?
लय भरपूर. फार भात ठीक नाही त्यांनी.
हा, इकडून त्या भाताले काहीतरी असे पडकुड लावायचे आहे ना?
नाही, त्याला नाही घाबरत.
सांबरा लय मोठमोठाले असतील.
मोठा नाही.
आता आहेत का?
मग आता आहे.
हा ना, डुकरा असतील.
डुकरा आहे आता. आता उन्हाची तर एवढी लोक दारातच शेतातच बांधित.
हा.
राखणी मांडून करतात.
आता वस्तीतच लय करून लोक राहतात आपल्या इकडे आता.
हा. गावात आमच्या माणूसच नाही राहिला.
हा.
जापाली जास्त लोक आहेत. पार शिंद्या पोच जापा.
हा.
हा.
तिथं विहिरी पोच. आणि वायर गेलाय ते जापवून नेमकी.
हा, हा.
म्हणजे सापडायचं नाही.
लय जंगल आहे अडाणी आहे ना? हा?
लय जंगल आहे रे.
जंगल होय.
झाडी जास्त आहे रे.
तर आपण फार घनदाट जंगलामध्ये जाणार आहे. तिथे एक वस्ती आहे. तिथं त्या वस्तीचं वातावरण कसं आहे, तर ते आपण आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे. तर मित्रांनो, खरंच आम्ही एवढं आज जंगलामध्ये फिरायला आलोय आणि मस्त असा निसर्गरम्य वातावरणात, तर तुम्हाला पण इकडे माहिती भेटणार आहे बघण्यासाठी. तर चला, ते जंगलामध्ये कुठं जातोय ते दाखवणार आहे आपण. चला.
हा.
पाणी काय कमी होईना. वाघ समधी करते.
तर ह्या पहा, इकडं पुढं वायर पसरेले आणि ते वायर आहे ना पार जापो जायले, त्या जापो जायले आणि त्या जापो आम्हाला जायचे आणि एकदम घनदाट जंगलामध्ये जाप येतो. तर चला पाहू. आणि पहा, फुलपाखरा पण उडायला लागली इकडं बसल्या ते. तर पाहू शकता, पहा, आपण ह्या डोंगराच्या पोटाला आलो आता. तर आपल्याला अजून समोर इकडं पुढं जायचे. तर चला, इकडं पाणी पण आहे जनावरांना पिण्यासाठी पाणी. तर इकडं बंधारा बांधलेला आहे बारीक छोटासा पहा. तर इकडं जनावरं येऊन पाणी पितात. आणि याच्यात बेरकड आहे, ही धवळी खेकड म्हणले ना, ही बेरकड. या झापाजवळ आलोय, तर तिकडून कुठवर जायचे त्या काय आपल्याला माहीत नाही, पण आपण चालत राहणार. तर ह्या डोंगराला गर्दी पण आहे ती पहा. तर बऱ्याच लांबात आपण झूम करून पाहू. ह्या पहा, तर इकडं गर्दी पण आहे ती. आणि इकडं पुढं जर गेला ना, भरपूर असे मोठमोठ्याला गर्दी आहे ती. तर त्या गर्दी पण दाखवू, जर जमलं जायला तर त्या गर्दी पण दाखवायचा प्रयत्न करणार आहे आपण. चला, दाट जंगल आहे पहा मित्रांनो. तर ह्या जंगलात कधी फिरायला आले तर येऊ शकता तुम्ही. आणि इकडून भरपूर असा डोंगर आहेत पहा.